अमित शहाच तुमचा कोथळा बाहेर काढणार या राऊतांच्या वक्तव्यावरून शिंदे गट आक्रमक झाला. जनतेनंच तुमचा कोथळा बाहेर काढलाय अशा शब्दामध्ये पाटलांनी राऊतांवर पलटवार केलाय. तर दुसरीकडे 1.5 वर्ष सराव करून कसे गेलो तुम्हाला समजलं सुद्धा नाही असा टोला संजय शिरसाट यांनी हाणलाय. तसंच मोदी शहांचं नाव घेऊन आमच्यामध्ये भांडणं लावलं अशी टीका नरेश म्हस्के यांनी केली आहे. तर टीका करताना Sanjay Raut यांनी नेमकं काय म्हटलेलं होतं पाहुयात.
शिंदेंची शिवसेना जे आहे ते म्हणतात, मुळात शिंदे शिवसेना म्हणायला आम्ही तयारच नाही पहिल्यापासून. आणि शिंदे सेनेचा कोथळा हे अमित शहाच काढणार आहे, हे माझं वाक्य तुम्ही लिहून ठेवा. शिंदे सेनेचा कोथळा हे दिल्लीचे शहा काढणार आहेत. त्यांची जी काय परंपरा आहे कामाची, त्याने आमचा कोथळा काढण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही त्यातून बाहेर पडलो. पण त्यांच्या स्वभावानुसार आणि त्यांच्या कार्यपद्धतीनुसार शिंदे सेनेचा कोथळा हा दिल्लीतूनच काढला जाईल.
हे 1.5 महिन्यानं आला या गोळ्या खाऊन खाऊन आज बरं झालं मैदानात आलाय. कोथळा आणि मितळा असं बोलू नका, शांत राहावा. कोथळा तुमचा महाराष्ट्र जनतेनं कधीच काढलाय. नगर परिषदेत मशालीचे उमेदवार किती आहे तर राऊत सांग आता, झोपीत जागा झालाय का? उठ उठ लवकर. शिंदे साहेब कोण आहेत हे महाराष्ट्रानं जगानं बघितले, जगानं. तुमच्या जवळ 40 आमदार भर दुपारी निघून सुरतला गेल्यानं तुम्हाला कळणार. तू बी तिथं होतं Sanjay Raut, उद्धव साहेब बी होतं, आदित्य साहेब बी होतं. भर दुपारी माणसं निघून गेले, तुला कळली नाही ती. आणि तुला आमचं 35 आमदार चालल्याला बरं सोपान पडायला लागले. असलंच बोलून महाराष्ट्र जनतेला भ्यापान टाकायचं, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाला डॅमेज करायची ही एक पद्धत आहे.
संजय राऊतनी आजारपणातून उठल्यानंतर कमीत कमी शुभ बोलायचं पाहिजे होते, परंतु त्यांनी नेहमीप्रमाणेच अमित शहा कोथळा काढणार वगैरे वगैरे जे काही स्टेटमेंट केलेले त्याला काही अर्थ नाहीये. अमित शहा साहेबांचे आणि मोदी साहेबांचे, एकनाथ शिंदेचे साहेबांचे संबंध कसे ते अख्खा महाराष्ट्र जाणतोय. युतीमध्ये असताना आम्ही एकमेकाला सहकार्य करण्याच्या भूमिकेत असतो आणि म्हणून कोणी कोणाचा कोथळा काढत नाही, तर आम्ही बरोबर काम करतोय. आणि एवढं एकनाथ शिंदे साहेब आहेत ते संयमानं सर्व गोष्टी घेतात, ऐकतात आणि त्या पद्धतीने कारवाई सुद्धा करतात.
अशा पद्धतीची वक्तव्य करून मोदी, पंतप्रधान अमितभाई शाह आणि एकनाथ शिंदे साहेबांचं नाव घेऊन ते देवेंद्रजी आणि आमच्यात भांडण लावण्याचा जे काही प्रयत्न करत असतील, असं कधी होणार नाहीये. आमच्या पक्ष जरी वेगवेगळ्या भूमिका असल्या, आमच्यामध्ये राजकीय पक्ष म्हणून ज्या काही वेगवेगळ्या भूमिका आहेत, पण आमची मनं एकच आहोत, आम्ही सर्वजण एक आहोत. आणि संजय राऊतांना माझं एकच सांगणं आहे की स्वतःची काळजी करा, सध्या तब्येतीची काळजी करा, मुंबईची काळजी करण्याकरता आम्ही आहोत ना समर्थ, कशालाही तळमळ करताय.